बुलडाणा विधानसभा मतदारसंघ हा जिल्ह्याचा प्रमुख केंद्रबिंदू असून या मतदारसंघाकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. विद्यमान आमदार sanjay gaykawad हे परत एकदा बुलढाण्याचे आमदार होतात का याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले असून त्यांचे कट्टर राजकीय विरोधक असलेल्या congress च्या उमेदवाराबरोबरच बुलढाण्याच्या राजकारणात नव्याने पदार्पण करणारे एक मोठं नाव आता समोर येत आहे आणि ते म्हणजे भीम आर्मीचे satish pawar. परंपरागत असलेलं shivsena भाजपा विरुद्ध congress असं राजकारण होत असलं तरी दोन हजार चोवीसचं राजकीय समीकरण वेगळं असेल यात काही शंका नाही. वंचित बहुजन आघाडीमध्ये जिल्हाध्यक्ष या पदावर काम करत असताना satish pawar यांनी समाजोपयोगी मोठमोठी आंदोलनं केली आणि या आंदोलनाच्या माध्यमातून खूप मोठा युवा वर्ग त्यांच्यासोबत जोडला गेला. वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी असताना बिरबल खिचडी आंदोलन, जो अपनी जिम्मेदारी गया भूल उसे मिलेगा बेशरम का फूल ही आंदोलनं विशेष गाजली. शासनाच्या विरोधात केलेल्या कंत्राटी नोकर भरतीच्या आंदोलनाने युवकांची सहानुभूती मिळवण्यात यशस्वी झाल्यानंतर त्यांच्या कामाला वेग आला. या आंदोलनासह एकोणचाळीस आंदोलनं satish pawar यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. लोकसभा निवडणुकीत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या, समाजाच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या satish pawar यांचं तिकीट ऐनवेळी कापल्यानंतर युवा वर्गात प्रचंड मोठा रोष तयार झाला आणि त्याचाच फटका वंचित बहुजन आघाडीला बसला. आणि मग नाराज झालेले satish pawar वंचितमधून बाहेर पडले आणि अखेर त्यांनी भाई chandrashekhar azad यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भीम आर्मीमध्ये जाहीर प्रवेश केला आणि त्यांचा मार्ग मोकळा झाला. बुलडाणा विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक ही भाजपा shivsena युती विरुद्ध vanchit bahujan aaghadi अशी ही लढत झाली आणि या हाय व्होल्टेज लढतीत shivsena भाजप युतीचे sanjay gaykawad हे सदुसष्ट हजार सातशे पंच्याऐंशी मते घेत बुलढाण्याचे आमदार झाले, तर वंचित बहुजन आघाडीचे vijayraj shinde हे एक्केचाळीस हजार सातशे दहा मते घेत दुसऱ्या स्थानी राहिले. एकंदरीत जातीय समीकरण सांगायची जर झाली तर या मतदारसंघात ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत वंचित बहुजन आघाडीला सर्वच बौद्धांनी मते दिली, कारण त्यावेळी वंचित बहुजन आघाडीचे भयानक वारे वाहत होते. वंचित बहुजन आघाडीचे बऱ्याच ठिकाणचे उमेदवार हे दुसऱ्या स्थानी राहिले होते. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीची मताची टक्केवारी घसरली. विधानसभा निवडणुकीत टक्केवारी वाढवण्यात वंचित यशस्वी होते का ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. सोशल इंजिनिअरिंगचा योग्य वापर करून satish pawar हे आगामी दोन हजार चोवीसच्या विधानसभेचे बुलढाण्याचे आमदार होऊ शकतात. निवडणूक कोणतीही असो, जातीय समीकरणं जुळवली जातातच आणि जर आपल्या जातीमातीचा उमेदवार जर असेल तर मतदार निश्चितपणे त्यांच्याकडे वळतोच. हा निवडणुकांचा इतिहास आहे. नेमका त्याचाच फायदा satish pawar यांना होऊ शकतो. भीम आर्मी या पक्षाकडून पवार लढणार असल्यामुळे ही निश्चितच त्यांच्यासाठी जमेची बाजू असणार आहे. बौद्ध मतदारांना आपल्या जातीमातीचा माणूस हा विधानसभेत पाठवण्याची सुवर्ण संधीच चालून आल्याचं काही राजकीय जाणकारांचं मत आहे.
गेल्या अकरा ऑगस्टला बुलढाण्यात जय भीम एकता परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समाजासाठी लढण्याचा मानस पवारांनी बोलून दाखवला. भीम आर्मी या पक्षात सहा कोटी तरुणांनी प्रवेश केला असून येत्या काही दिवसात त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, sanjay gaykawad यांचा पराभव करत satish pawar हे बुलढाण्याचे आमदार होणार का, हे तुम्ही कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.